सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौदा पोलिसांची मोठी कारवाई, शहाऐंशी लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. मौदा पोलिसांनी अवैध रेती वाहतुकीबरोबर मोठी कारवाई करत एकूण शहाऐंशी लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत तीन वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून ट्रकसह मोठ्या प्रमाणात रेती जप्त करण्यात आली असून सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. मौदा पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर एकवीस फेब्रुवारी रोजी भंडारा नागपूर रोडवरील बडोदा येथे नाकाबंदी करण्यात आली. या कारवाईत ट्रक एम एच चाळीस बी जी एकोणपन्नास पंचावन्न मधून सहा ब्रास रेती तीस हजार रुपये आणि ट्रक पंचवीस लाख रुपये असा एकूण पंचवीस लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ट्रक चालक कुणाल परसराम आंबिलकर, वय सव्वीस वर्ष, मोहगाव देवी, भंडारा याच्याकडे रेती वाहतुकीचा परवाना नसल्याने त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर एन एच त्रेपन्न महामार्गावर आणखी एका संशयित ट्रक एम एच चाळीस बी जी एकवीस बहात्तर ची तपासणी केली असता त्यामध्ये पाच ब्रास रेती पंचवीस हजार रुपये, ट्रक वीस लाख रुपये आणि एक मोबाईल दहा हजार रुपये असा एकूण वीस लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चालक सुत्तपीठ श्याम कुवर, वय पस्तीस वर्ष, राहणार टेकेपार डोडमाजरी याने पोलिसांना बनावट परवाना दाखवला. ट्रक मालक अमित संजय गायधनी यांच्यासह दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. मौदा पोलिसांनी जाखेगाव एम एफ सी बी गोडाऊन जवळ तिसरी कारवाई करत दहा ब्रास रेती पन्नास हजार रुपये, ट्रक चाळीस लाख रुपये आणि दोन मोबाईल तीस हजार रुपये असा एकूण चाळीस लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये ट्रक चालक मुकेश शिवकुमार शहा, वय पंचवीस वर्ष, राहणार नागपूर, किन्नर लखनभाई भरवाड, वय एकवीस वर्ष, राहणार नागपूर आणि ट्रक मालक विक्रमभाई सातिया, वय चोवीस, नागपूर यांना अटक करण्यात आली. मौदा पोलिसांनी तीन वेगवेगळ्या कारवायांमध्ये एकूण एकवीस ब्रास रेती आणि तीन ट्रक जप्त केले असून शहाऐंशी लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा अवैध माल हस्तगत करण्यात आला. आरोपितांविरुद्ध खनिज कायदा, सार्वजनिक संपत्ती नुकसान प्रतिबंधक कायदा आणि इतर संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आले आहेत. सिटी इंडिया न्यूज साठी नागपूर ग्रामीण उपसंपादक मंगेश गमे.